नमस्कार मित्रांनो, हा आमचा लवे धानोरकर अतिशय सुंदर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती आपलं भाषण ठेवलेलं आहे. मी आपणास प्रस्तुत करत आहे थोड्याच वेळात. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव लव्य कुणाल धानोरकर. मी इयत्ता दुसरीत शिकतो. मी आज येथे एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहोत, ज्यांचा मला आणि तुम्हालाच नाही तर पूर्ण संपूर्ण जगाला अभिमान आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सर्वप्रथम रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज भोसले होय. तो शहाजीराजे भोसले आणि माता जिजाऊंचे पुत्र होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व कलश बुद्धीचे होते. माता जिजाऊकडून त्यांना उत्तम संस्कार व शिकवण मिळाली, तर वडील शहाजीराजांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला. माता जिजाऊंनी त्यांच्या मनात बालपणापासूनच स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न रुजवून ठेवले. त्या म्हणायच्या, तुम्हाला स्वराज्य स्थापन करायचे आहे. त्या दृष्टीने शिवाजी महाराजांनी विजयी तयारी सुरू केली. मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन त्यांनी स्वराज्य स्थापन करण्याची प्रतिज्ञा घेतली. आणि जीवाला जीव लावणारे मावळे तयार केले आणि तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले.
की त्यांनी काय केलं? अशाच दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक किल्ले जिंकले. 6 जून 1674 रोजी त्यांचा राज्याभिषेक झाला. जनतेला न्यायप्रिय राजा मिळाला. त्यांनी सर्वांना न्याय, सर्वधर्म समभाव आणि स्त्रियांचा आदर करायला शिकवले. पण दुर्दैवाने 3 एप्रिल 1630 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा कर्तृत्ववान राजाबद्दल बोलताना माझे शब्दही अपुरे पडतात. शेवटी मी एवढंच बोलू इच्छितो, शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती असे हे छत्रपती, राजा शोभुनी दिसे जगती असे हे छत्रपती. जय शिवाजी, जय काय होतं त्याच्यात?
भवानी. जय शिवाजी, जय भवानी.
ही जय जिजाऊ. धन्यवाद.
धन्यवाद बेटा, बहुत ही बेहतरीन.